तर नाशिक दिंडोरीत उद्या मतदान होत आहे आणि यासाठी लालपरीही सज्ज झालेली आहे. ईव्हीएम आणि इतर साहित्य एसटी बसमधून नेण्यात येणार आहे आणि या सगळ्याचा आढावा घेतलेला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
नाशिक जिल्ह्यात उद्या नाशिक लोकसभा मतदारसंघ आणि दिंडोरी लोकसभा मतदारसंघासाठीचं मतदान होत आहे. यासाठीची पूर्वतयारीला आता सुरुवात झाली आहे. ती नाशिक शहरातून मतदान केंद्रांवर जाण्यासाठीच्या ST buses या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. या सर्व बसेसमध्ये मतदानाचं साहित्य घेऊन कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रावर जाणार आहे. नाशिक जिल्ह्यात जर आपण बघितलं, जवळजवळ 3000च्या आसपास मतदान केंद्र आहेत. एकूण जवळजवळ 40 लाख लोकसंख्येच्या या मतदानासाठी पूर्वतयारीला सुरुवात झालेली आहे आणि थोड्याच वेळात ही सर्व मशीन्स घेऊन या बसेसच्या माध्यमातून सर्व कर्मचारी आपापल्या नियोजित स्थळी जातील आणि त्यानंतर मतदानाच्या कार्यक्रमाची तयारी करतील. एकूणच उद्या होणारा मतदानाचा टक्का वाढावा यासाठी सर्वतोपरी प्रयत्न हे प्रशासनाकडून केले जात आहेत. लोकशाहीचा उत्सव साजरा करण्याची ही वेळ आहे. आपणही प्रत्येकानं आपली सर्व कामं, सुट्या किंवा बाकीची कामं बाजूला ठेवून मतदानासाठी पुढे यावं असंच आवाहन झी 24 तासतर्फे करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.